काय सांगाल? प्रचार अंतिम टप्प्यामध्ये आहे. प्रचाराची रणधुमाळी वाढली आहे. आपण काय सांगाल?
प्रभाग क्रमांक 10 हा अतिशय भौगोलिकदृष्ट्या खूप मोठा प्रभाग आहे आणि आज आम्ही प्रभाग क्रमांक 10मध्ये कमी वेळेमध्ये जास्ती काम करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता याच्या आधी वाडा शहरामध्ये विकास कामं मोठ्या प्रमाणात करायचे आहेत आणि तसंच पाणी योजनेसारखा मोठा जो ह्या प्रभागामध्ये पाण्यावाचून खूप लोकांना वंचित राहावं लागलं, त्याच्यामुळे ती योजना लवकरात लवकर पूर्ण करून लोकांना घर घर पाणी योजना आम्हाला द्यायची आहे. त्याच्यासाठी चांगल्या पद्धतीचं काम आम्ही करू. त्याचबरोबर शिवसेना या शिंदेसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली तसेच एकनाथ शिंदे साहेब, प्रकाश पाटील साहेब, आमदार शांतारामजी मोरे साहेब यांच्या माध्यमातून वाडा शहराला याच्या आधी खूप मोठ्या प्रमाणात निधी भेटला आहे. याच्यापुढे वार्षिक 100 कोटी रुपये तरी वाडा शहराला आम्ही आणण्याचा प्रयत्न करू. आणि जेवढं रिंग रोड आहे वाडा शहरासाठी, नाट्यगृह असेल, क्रीडा संकुल असेल, तलावाचं सुशोभीकरण असेल, त्याचबरोबर जे राहिलेले भुयारी गटारी आहेत, भुयारी गटारीचं जे पाणी फिल्टर होऊन परत नदीकडे सोडायचं, असे चांगले मोठे उपक्रम आम्ही हाती घेऊन वाडा शहराला 5 वर्षात चांगला विकास निधी उपलब्ध करून देऊ शकतो. वाडा शहरामध्ये नाना नानी पार्कसारखं चांगलं उद्यान आपल्याला उभं करण्यासारखं आहे. त्याचबरोबर युवक खूप मोठ्या प्रमाणात शहरामध्ये आहेत. लवकरात लवकर MIDCचं काम चालू करून त्या ठिकाणी स्थानिक युवकांना संधी देऊन त्यांना रोजगार उपलब्ध करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर महिला सक्षमीकरण करणं खूप गरजेचं आहे. वाड्या शहरामध्ये महिलांचं जे मताधिक्य आज तुम्ही दोन्ही चेक कराल तर त्याच्यामध्ये महिलांचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि त्या महिलांना रोजगार देण्याचं काम शिवसेना युती सरकारमार्फत नक्कीच आम्ही मार्गी लावून देऊ. तसंच वाडा शहरामध्ये घरकुल योजना मागच्या बॉडीमध्ये आम्ही असताना मंजूर झाल्या, परंतु जागेअभावी आम्हाला ते घरकुल योजना पूर्ण करता आले नाही. तुम्हाला आज मी या माध्यमातून वचन देतो का या येत्या वर्षभरात जागा उपलब्ध करून सर्वच्या सर्व घरकुलवासियांना घरकुल उपलब्ध करून देण्याचा आज मी या तुमच्या माध्यमातून शब्द देतो, शिवसेनेच्या माध्यमातून तुम्हाला शब्द देतो. वर्षभराच्या आत घरकुल योजना पूर्ण होतील. नगरविकास खातं आज शिंदेसाहेबांकडे आहे. यापूर्वीपासून शिंदेसाहेबांनी नगरविकास खात्याच्या मार्फत आम्हाला मोठ्या प्रमाणात निधी दिलेला आहे. त्याचप्रमाणे पुढील येणाऱ्या काळात मोठ्या प्रमाणात वाडा शहरासाठी शिंदेसाहेबांच्या मार्फत निधी उपलब्ध केला जाईल आणि कामं चांगल्या पद्धतीने पूर्ण करून घेण्यात येतील.